सबसिडीमध्ये नाव आलेले शेतकऱ्यांनी ना आज फोन केले, ओ पाटील ट्रॅक्टर कोणता घेऊ? मग आता सध्या आहे ना कुबोटा, जॉन डिअर, टार्गेट आणि जिओ आहे ना, हे चार ट्रॅक्टर फॉर्मला आहे. मग त्यापैकी तुम्ही कोणताही घेऊ शकता. आणि आपला एकशे आठ टांबाटीचा आहे ना पहिलाच कुडा होता. मग माणसं म्हणे द्या आता आम्हाला ट्रॅक्टर लावून तिकडं. मग ट्रॉली आणि ट्रॅक्टर अशा पद्धतीने तिथं लावून दिला. आणि ही एकशे आठ व्हरायटी आहे ना, पहिला खोडा आपला खोडायला जरा लेटच झाला. मग लेट झाल्यावर ना डायरेक्ट खाली गळून पडते बरं का. अशा पद्धतीनं भावाचा तपास नाही, पण टांबाटीमध्ये आम्हाला मार्केटला घेऊन चला पाटील. तर जय हरी माऊली, राम राम मंडळी. आज आपल्याला दुकानामध्ये ना एफ एम सीची एकदम वरिष्ठ टीम आपल्याला भेटायला आली होती बरं का. ते म्हणे तुमचे बावन्न के फॉलोअर झाले, त्याबद्दल तुमचं अभिनंदन. सर्व टीमचे आभार वगैरे मानले. आणि आज संकष्ट चतुर्थी असल्यामुळे ना धोंडगाववाडीचे पुरकर फॉलोअर आहे ना गणपतीला गेले होते. मग ते म्हणे आपल्याला सेल्फी घ्यायचा. मग त्यांच्यावर सेल्फी वगैरे घेतला आणि ते म्हणे तुम्हाला आहे ना पेढा सुद्धा घ्यावाच लागेल.
तुम्ही बी अर्धा, मला बी अर्धा.
मग प्रसादाला कुठं नाही म्हणत असते का. मग पेढा वगैरे घेतला आणि दुपारी अशा पद्धतीने ना हा रोशनी ना ट्रॅक्टर आणला होता एकशे आठ टांबाटीमधल्या पहिल्या खोड्याचा.
ओके.
तर मग एकशे आठ टांबाटीचा माल आहे ना शंभर टक्के फुगवणे ना अतिशय चांगली बरं का तुलनेत आर्यमानच्या. मग तुम्हाला आर्यमानचा सुद्धा आहे ना आपला माल दाखवतो. हा प्लॉट आता आहे ना हा आर्यमानचा आहे, हा पहिला आपला चालू आहे. याचं फळ असं आहे आणि इकडचा जो आहे मस्त फुगलेला माल तो एकशे आठचा आहे. आणि राहिला विषय तुम्हाला कोणचा ट्रॅक्टर घ्यायचा आहे ना, तर अति गाळामध्ये ना कोणचाही ट्रॅक्टर घ्यावं तो अडकणारच.